Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
Parbhani जिल्ह्यातील पालम तालुक्यातील विकास कामाच्या कामांमध्ये कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाला होता. या प्रकरणात ॲडव्होकेट पत्रकार रामप्रसाद मनियार यांनी घोटाळ्याच्या पुराव्यासहित अनेक वेळा आमरण उपोषणास बसून जिल्हा प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. परंतु यामध्ये नगरपंचायत मुख्याधिकारी पासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतच्या भ्रष्ट यंत्रणेमुळे पालम नगरपंचायतमधील विकास कामात झालेल्या भ्रष्टाचाराला कुठे ना कुठे लपवण्याचा, दाबण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं दिसतंय. दरम्यान उपोषणकर्ते रामप्रसाद मनियार यांनी या प्रकरणी पाठपुरावा करत मुंबई ते दिल्लीपर्यंत जाऊन उपोषण केले. सिद्ध पुरावे दाखवले तरी परभणी जिल्ह्यातील भ्रष्टाचारी यंत्रणेमुळे नगरपंचायत घोटाळ्यातील दोषींवर कारवाई होण्यास विलंब होतोय. उपोषणकर्ते रामप्रसाद मनियार यांचा अन्नत्याग आंदोलनाचा आज नववा दिवस आहे. त्यात त्यांची प्रकृती खालावली आहे. या स्थितीत जिल्हा प्रशासनाकडून संतोषजनक कारवाई झाली पाहिजे ही अपेक्षा आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
परभणी जिल्ह्यातील पालम तालुका, पालम तालुक्यात नगरपंचायतीमध्ये जो कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झाला आहे, विकास कामामध्ये जे काही शहरातील विकास कामे आहेत, जवळपास साठ ते सत्तर कोटीचा हे हा जो घोटाळा झालेला आहे, त्यानिमित्त सामाजिक कार्यकर्ते, एक पत्रकार आणि ॲडव्होकेट रामप्रसाद मनियार हे मागील वर्षापासून या भ्रष्टाचाराचा पाठपुरावा करत आहेत. आपण पाहू शकता या भ्रष्टाचाराचे हे पुरावे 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 सुद्धा या भ्रष्टाचाराचे आहेत. तरी परभणी प्रशासनाला, परभणी येथील जबाबदार अधिकाऱ्यांना काही याची जाग येईना. जाणून बुजून हा भ्रष्टाचार म्हणजे लपवण्याचा प्रकार हा चालू आहे. आणि या दरम्यान उपोषणकर्ता जे आहेत रामप्रसाद मनियार मागच्या वर्षीही उपोषणाला बसले होते. दरम्यान मागच्या वर्षी एक उपोषण ज्यावेळेस त्यांनी उपोषण केलं होतं तर त्या उपोषणादरम्यान त्यांची एक किडनी डॅमेज व्हायला आली, त्यांच्या जीवावर बेतलं होतं, तरी या प्रशासनाला जाग आली नाही. म्हणजे हे हा भ्रष्टाचार हा भ्रष्टाचार म्हणजे एकट्यापुरता मर्यादित नाही, तर पार जिल्हा अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालयापासून, अधिकाऱ्यापासून ते पार त्या कॉन्ट्रॅक्टर पर्यंत, फार छोट्या मोठ्या गुत्तेदारापर्यंत हा भ्रष्टाचाराची लिंक आहे. याच्यावर कारवाई न करता या प्रकारामध्ये पुन्हा त्याच दोषी गुत्तेदारांना तेच काम, तिथले काम देण्यात आलं. म्हणजे हा भ्रष्टाचाराचा अगदी कळस झालेला आहे. आणि दरम्यान रामप्रसाद मनियार यांनी याचा पाठपुरावा मुंबई आझाद मैदान पासून ते दिल्लीच्या जंतर मंतर मैदानापर्यंत याचा पाठपुरावा केला आहे. तिथून आदेश सुद्धा आलेत, पण जिल्हा प्रशासना जिल्हा म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही. संबंधित अधिकारी, संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कोणत्या प्रकारची कारवाई होत नाही. नेमकं काय कारण आहे? आज त्यांचा अन्नत्यागाचा आज बहुतेक सहावा दिवस आहे, सातवा दिवस आहे आणि या या दरम्यान त्यांच्या प्रकृती सुद्धा खालावलेली आहे. आपण इथं पाहू शकता त्यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे, पूर्णपणे अन्नत्याग आहे आणि त्यांचा चेहरा आणि त्यांची प्रकृती सध्या आपण कॅमेऱ्यामध्ये पाहू शकतात किती गंभीर त्यांची म्हणजे प्रकृती खालावलेली आहे. त्यांना बोलण्याची शक्ती तर नाही, तरी आपण त्यांच्याशी दोन शब्द याबद्दल प्रतिक्रिया जाणून घेऊ का नेमकं प्रकरण काय. तर रामप्रसादजी, या प्रकरणामध्ये तुम्ही जो भ्रष्टाचाराचा पाठपुरावा करत आहेत, म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार झाला तर त्याबद्दल तुम्ही जे पाठपुरावा केलं तर तुम्हाला असे काय अनुभव आले जिल्हा प्रशासनाकडून?
जिल्हा प्रशासनाचा कालचा अनुभव म्हणजे एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी कक्ष अधिकारी नगर विकास विभाग विशालजी कांबळे यांचं पत्रक जिल्हाधिकारी प्रशासनाला प्राप्त झाल्यानंतर त्यांनी काल नगर विकास विभागाचे कृष्णा लाड आणि तिथले क्लार्क नगर विकास विभागाचे त्यांना पाठवलं आणि हे पत्रक दिलं. याच्यावर एकोणीस आठ दोन हजार पंचवीस तारीख लिहिलेली आहे आणि ज्या समितीनं मागचे अठरा महिने चौकशी प्रलंबित ठेवून अप्रत्यक्षपणे त्या कामांचा दोष दायित्व कालावधी संपण्यासाठी मदत करून अप्रत्यक्षपणे भ्रष्टाचाराला मदत केलेली आहे, भ्रष्टाचाराला लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे, संगनमत करून केलेला आहे, त्यांना परत त्याच लोकांना आपण चौकशी लवकरात लवकर पूर्ण करावी अन्यथा आपल्यावर कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचं पत्र दिलंय. ही म्हणजे शुद्धपणे बसलेल्या उपोषणकर्त्यांची केलेली अवहेलना आहे. दुसरी गोष्ट, ही जे काही पत्रक दिलंय हे पत्रक काही वेगळं नसून यापूर्वी एकोणीस म्हणजे यापूर्वी सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये अशाच प्रकारचं पत्रक जिल्हा प्रशासनानं हे समितीला दिलं होतं आणि त्याच समितीचं कॉपी पेस्ट आज पुढे करून तेच पत्रक देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे केवळ लिपापोती करायची आणि वेळ मारून न्यायची अशा प्रकारचं काम या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, हे पत्रक जर जवळून पाहिलं, हे पाहे पंधरा एक पंचवीस च पत्रक आहे, जिल्हाधिकारी साहेब आणि मुख्य कार्यकारी अभियंता यांना दिलेलं आहे. याची पाठीमागची बाजू पाहिली तर याही बाजूवर हेच लिहिलेलं आहे, बरोबर आहे. तेच पत्रक आज दिलेलं आहे.
त्याही पत्रकावर हेच लिहिलेलं आहे.
म्हणजे चौकशीसाठी आदेशित करूनही चौकशी होत नाही का, असं तुमचं म्हणणं?
प्रश्न हा येतो की ज्या चौकशी समितीनं मागची अठरा महिने चौकशी दिरंगाई केली, मी त्या समितीवर शिस्तभंगाची कारवाई करा म्हणतोय, कारण भ्रष्टाचाराला पाठीमागे घालण्याचं काम संगनमतानं त्या चौकशी समितीनं केलेलं आहे. कार्यकारी अभियंता जे काही धोंडीरामजी उडनशिवे साहेब आहेत यांना मी व्यक्तिगत तीन लेखी अर्ज दिलेले आहेत. त्या संदर्भामध्ये नगर विकास विभागाचे आजपर्यंत तीन आदेश आलेले आहेत. पहिला आदेश सोळा जानेवारी दोन हजार चोवीस ला आलेला आहे. दुसरा ऑगस्ट आदेश दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आलेला आहे. तिसरा आदेश परत मार्च दोन हजार चोवीस ला कक्ष अधिकारी जे काय आहेत त्यांनी दिलेला आहे. आणि व्यक्तिगत एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला जिल्हाधिकारी यांचं लेखी पत्रक आहे की तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस ला तुम्ही जे काही अन्नत्याग उपोषण परत सुरू करतायत आझाद मैदानाचे, ते सुरू करू नये, मी एका महिन्याच्या आत चौकशीची कारवाई करतोय. परंतु प्रत्यक्षात हे स्पष्टपणे लक्षात येत आहे की जिल्हाधिकारी माननीय रघुनाथजी गावडे यांनाच या नगरपंचायत पालमच्या भ्रष्टाचारावर कारवाई करायची नाही. हे फार मी विचारपूर्वक, फार कागदोपत्री आणि तथ्यासह बोलत आहेत. या भ्रष्टाचाराला नगरपंचायतच्या पालमच्या पाठीमागे घालण्याचं काम हे जिल्हाधिकारी गावडे साहेबच करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.